तर नमस्कार मंडळी, मी प्रसाद सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत पळसदरीला. पळसदरीला कुठे चाललो आहे तर तुम्हाला आपल्या थंबनेल आणि टायटलवरनं कळलं असेलच. सो आज आपण तिकडे चाललो आहे. आज आहे मंगळवार, मधला दिवस आहे, वर्किंग डे आहे. सो डिसाईड केलं की बरेच दिवस आपण एकही राईड नाही केली, तो एखादी छोटीशी राईड तरी करूया. हे मुंबईपासून एक साठ सत्तर किलोमीटरवर असलेल्या डिस्टन्सवरतीच आहे, जास्त लांब नाही आहे. म्हणजे आपण तिकडे जाऊन दुपारपर्यंत लंचसाठी घरी येऊ शकतो. तर एवढ्या जवळच्या डिस्टन्सवरती आम्ही चाललो आहे. आणि आता मी डिसाईड केलं आहे की आपल्याला जर लाँग राईड जेव्हा करायला जमत नाही त्यावेळेला आपण छोट्या छोट्या जवळच्या डिस्टन्सवरती जाऊया आणि जे काही एक्सप्लोअर करता येईल जवळचे प्लेसेस जे आहेत, मुंबई जवळचे म्हणा किंवा मग मुंबईतले, तर असे प्लेसेस एक्सप्लोअर करूया. आणि मी जे प्लेसेस फिरणार आहे ते तुम्हालाही मला माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवायचे आहेत. आणि first of all thank you all. आपले जे करंट व्हिडिओज आहेत, विजयदुर्ग म्हणा, देवगड म्हणा किंवा कोकणातले जे व्हिडिओज मी आता टाकतोय, तर त्याला खूप चांगला प्रतिसाद तुम्ही देताय, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपण जाणार आहोत मुंबई पुणे ओल्ड हायवेने, म्हणजे जुना मुंबई पुणे हायवे आहे त्याने आपल्याला जायचं आहे. आणि तिथे जाऊन मग कर्जत फाट्यावरनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तो कोणता रूट घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवेनच, पूर्ण रोड नाही दाखवणार आहे कारण की आपल्याला मेन डेस्टिनेशन जे आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. सो आता आपण आहोत मानखुर्दला. मानखुर्दवाला जो आपला वाशीचा खाडीचा ब्रिज आहे तो क्रॉस केला मी जस्ट. आणि आता मी डायरेक्टली तुम्हाला पनवेल क्रॉस केल्यावर भेटतो मुंबई पुणे हायवेवरती. चला तर मित्रांनो, आत्ताच आपण जे एन पी टीचा जो टर्न आहे राईटचा कळंबोली नाक्यावरनं तो घेतला. इथनं आपण जे एन पी टीवाल्या रूटने जाणार आहोत जुन्या मुंबई पुणे हायवेला. आणि हे ट्रेलर्स घडघाड घडघाड घडघाड. हां, आणि हो, आज तुम्हाला सांगायला विसरलो, आपल्यासोबत आहे अक्षय आणि त्याची वाईफ. सो राईट साईडला आपल्याला जी ट्रायम्फ दिसते ती आपल्या मित्राची आहे. तुम्ही बघू शकता त्याने सुद्धा टॉप बॉक्स लावला आहे त्याच्या बाईकवरती आणि चांगला दिसतोय. मला वाटलेलं टॉप बॉक्स मोठा वाटेल पण खूप चांगला दिसतोय, सूट होतोय गाडीला. आता अक्षयसुद्धा लॉंग राईडसाठी रेडी झाला आहे, बघूया कितपत आपल्याबरोबर लॉंग राईडला येतो तो. पण सध्या तरी आपलं स्वतःचंच लॉंग राईड बंद झालं आहे आपल्या लेकीमुळे. लेकीमुळे नाही म्हणू शकत, पण माझ्या मुलीसाठी मी थोडा टाईम देतो, त्यामुळे मी जास्त राईड्सला जात नाही आहे. हळूहळू आता ती जशी मोठी होते, थोडं घरातल्यांच्यासोबत ती जास्त इन्व्हॉल्व होते, तसं तसं मी थोडं थोडं बाहेर निघतो आहे. सो म्हटलं आज एक छोटीशी राईड तरी करून येऊया. लास्ट दोन महिने झाले आपण एकही राईड नाही केलेली. सव्वीस जानेवारीची जी राईड होती ती शेवटची राईड होती आपली बाईकवरती. त्यानंतर मी आज निघतो राईडला.
हा जो रोड आज आपण घेतलाय, हा राईट साईडने जो तुम्हाला ब्रिज दिसतोय हा डायरेक्टली जे एन पी टीला जातो आणि पुढे जाऊन तुम्ही याच रोडने आपला जो अटल सेतू नवीन तयार झाला आहे त्या अटल सेतूला तुम्ही कनेक्ट करू शकता. आणि खूप मोठा रोड आहे, ऑलमोस्ट आठ लेनचा हायवे आहे. तो पुढे जाऊन आपण त्या हायवेला कनेक्ट करणार आहोत. म्हणजे दिवसेंदिवस मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर त्या मानाने खूप चांगलं होत चाललं आहे, बट काही ठिकाणी हे असे रस्ते खराब झाले आहेत, तिथे सुद्धा गव्हर्नमेंटने लक्ष देणं गरजेचं आहे. इथे रेल्वे क्रॉसिंग आहे. सो हे बघा, इकडे चार लेन, त्या साईडला चार लेन, टोटल आठ लेनचा हा हायवे आहे जे एन पी टीवाला. लॉकडाऊनमध्ये सुरू झालेला हायवे. फर्स्ट टाईम आलो तेव्हा एवढा सुसाट वाटायचा ना. अर्ली मॉर्निंग जर तुम्ही येत असाल तर इथे खूप छान वातावरण असतं. आतासुद्धा वातावरण एवढं खराब नाही आहे, आज उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत, बट नऊ वाजत आले, एट फिफ्टी सेवन झालेत आणि गरमी अशी जाणवत नाही आहे. थोडंसं फॉग आहे, बघू शकता तुम्ही, थोडंसं धुसर धुसर दिसतंय, बट क्लायमेट अजून तितकंसं गरम नाही झालं, त्याच्यामुळे कम्फर्टेबली गाडी चालवता येते अजून तरी. पुणे एकशे चौदा पाठीमागून जो खाली लेफ्टला रस्ता गेला तो आपल्या मुंबई गोवा हायवेसाठी जातो आणि हा ब्रिज जो आपण चढलो आहे हा ब्रिज पुढे टर्न होऊन आपल्या मुंबई पुणे हायवेला जातो, ओल्ड मुंबई पुणे हायवे. त्यानंतर पुढे जाऊन अजून एक ब्रिज येतो, तो दाखवतो तुम्हाला मी. सो जे एन पी टीचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर हा जो ब्रिज येतो आपण बघू शकता, इकडनं खालून एक रस्ता गेला आहे. हा आहे आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. आणि जर तुम्हाला एक्सप्रेस हायवेला जायचं असेल जुन्या हायवेने येऊन किंवा जे एन पी टीने येऊन, तर तुम्ही इकडनं तिकडे कनेक्ट होऊ शकता. हा जो लेफ्टला रस्ता गेला आहे त्या रस्त्याने इकडनं. आता आपल्याला सरळ जायचं आहे. पहिली गोष्ट आपण बाईकवर आहोत आणि दुसरी गोष्ट एक्सप्रेस हायवेपेक्षा हा रस्ता जास्त जवळचा आहे.
अच्छा, ते नाही करणार.
हम्म, लेफ्ट ना,
हा हा ते.
कर्जत सात किलोमीटर हाच आहे.
हा बघ, हा बघ, वॅगनरवाला मरतोय, दिसते गाडी चालली आहे.
पळसदरीला पोहोचेपर्यंत मी तुम्हाला स्वामींच्या मठाबद्दलची थोडी माहिती देतो. पळसदरी हे गाव जसे येथील निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे, तसेच श्री स्वामी समर्थांच्या वास्तव्याने पावन झालेली पुण्यनगरी म्हणूनही हे गाव प्रसिद्ध आहे. या मठाचे मठाधिपती आणि स्वामींचे निस्सीम भक्त श्री dada maharaj darekar यांना स्वामींनी दृष्टांत दिला आणि सांगितले की पुण्याहून मुंबईकडे जाताना त्यांनी बावीस दिवस येथे वास्तव्य केले होते. त्यानुसार दादांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या दत्तजयंतीच्या मुहूर्तावर या मठाचे भूमिपूजन केले आणि अवघ्या बावीस दिवसांमध्ये मठाचे काम पूर्णत्वास नेले. या कार्यात त्यांना अनेक स्वामी भक्तांचे सहकार्य लाभले. मठाधिपती दादांच्या प्रयत्नांना यश म्हणून या पुण्यनगरी पळसदरीचे नाव साता समुद्रापलीकडे प्रसिद्ध झाले आहे. देशविदेशातून अनेक भाविक स्वामींच्या दर्शनासाठी येथे येत असतात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणत स्वामींनी अनेक वेळा या ना त्या रूपात येऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद दिला आहे. याचे अनेक दाखले मठामध्ये शब्दरूपामध्ये मांडलेले आहेत, ते तुम्ही येथे येऊन वाचू शकता.
हे बघ, इकडनं स्वामी समर्थ मठ, चारचाकी वाहनतळ इकडे आहे.
खाली आहे का तिकडे?
हा, लेफ्टला आलास ना?
हा, आलो आलो.
हा, तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मठाजवळ आणि हा समोर दिसतोय तोच आपला स्वामी समर्थांचा मठ आहे पळसदरीचा.
इथे आपल्या बाईक पार्क करून आता आपण जात आहोत श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठाच्या आतमध्ये.
मठाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला डावीकडे वळावे लागते. मुख्य मंडपात जाण्यापूर्वी पाय धुण्यासाठी पाण्याची सोय येथे केलेली आहे. तिथून पुढे गेल्यानंतर मंडपाच्या बाहेरच आपल्याला मठाधिपती dada maharaj darekar यांची समाधी दिसते. समाधी शेजारीच आपल्याला मठाच्या निर्मितीबद्दलची आणि दादा महाराजांबद्दलची माहिती लिहिलेली दिसून येईल. समाधीचे दर्शन घेऊन पुढे गेलो की आपल्याला औदुंबर वृक्षाखाली बसलेली श्री स्वामी समर्थांची मूर्ती दिसते. मूर्तीच्या पाठीमागे दत्तगुरूंची प्रतिमा आहे. स्मितहास्य करणाऱ्या स्वामींच्या या प्रतिमेकडे पाहून आपले मनसुद्धा प्रसन्न होते. इथूनच पुढे आपण मुख्य मठात प्रवेश करतो. मठामध्ये डाव्या बाजूनेच प्रवेश आहे. आत आपल्याला सर्वप्रथम लागतो तो गुरुकक्ष. इथे मठाधिपती दादा महाराज आणि त्यांच्या पाठीमागे श्री स्वामी समर्थ अशी प्रतिमा आहे. तिथेच आसनावर महाराजांच्या पादुका आहेत. पादुकांचे दर्शन घेऊन आपण पुढे गाभाऱ्याकडे सरकतो. गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी संगमरवरी गणेश मूर्ती आपल्याला दिसते. श्री गणेशाचे दर्शन घेऊन पुढे आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. गाभाऱ्यामधील वटवृक्षाखाली उभी असलेली स्वामींची प्रतिमा आपले लक्ष वेधून घेते. त्या पुढ्यातच स्वामींची चांदीची मूर्ती बसवलेली आहे. या मुख्य मूर्तीच्या डाव्या बाजूस गणपती तर उजव्या बाजूस संगमरवरी स्वामींची मूर्ती आहे. गाभाऱ्यातील मूर्तीचे दर्शन घेऊन आपण गाभाऱ्याभोवताली प्रदक्षिणा मारू शकतो. गाभाऱ्यातून बाहेर आलो की उजव्या बाजूस आपल्याला कमरेवर हात घेऊन उभी असलेली स्वामींची मूर्ती पाहावयास मिळते. तिथून पुढे स्वामींचे शेजघर आहे. शेजघरामध्ये स्वामींच्या प्रतिमेसोबतच पादुकांचे दर्शन होते. मठामध्ये दर्शन घेऊन झाल्यावर गाभाऱ्यासमोरून एक तळघरात जाण्यासाठी मार्ग आहे. या तळघरातच ध्यान मंदिर आहे, जिथे बसून तुम्ही स्वामींचे नामस्मरण व ध्यानधारणा करू शकता. ध्यान मंदिरातील स्वामींची मूर्ती भव्य आणि सुलोभनीय आहे. मूर्तीकडे पाहण्यात एक क्षण मी हरवून गेलो होतो. जर तुम्ही गुरुवारी, शनिवारी किंवा रविवारी मठामध्ये येत असाल तर महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. त्याची वेळ इथे लिहिलेली आहे. याशिवाय दर पौर्णिमेला महाप्रसादाचा लाभ घेता येतो. मठाची वास्तू अतिशय भव्य आहे. या वास्तूमध्ये फिरल्यावर तुम्हाला जाणवेल की मठ तीन विभागांमध्ये भागलेला आहे. बाहेरील मंडप, त्यानंतर आतील मंडप आणि त्यानंतर मुख्य गाभारा. या वास्तूमध्ये एक प्रसादालय सुद्धा आहे, जिथे महाप्रसादाची सोय केली जाते.
या वास्तूचे म्हणजेच मठाचे बांधकाम चालू असताना श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष वानराच्या स्वरूपात येऊन आशीर्वाद देऊन मठाचे बांधकाम पाहून गेले. त्यांचे ते अवाढव्य रूप पाहून कामगार आणि सेवक सर्वांचीच पाचावर धारण बसली होती. मठाधिपतींनी नमस्कार करताच कुणाला काहीही दुखापत न करता मठाच्या मागील बाजूस ज्या ठिकाणी आज इमारत उभी आहे त्या जागेत ते अदृश्य झाले. मठाच्या निर्मितीपूर्वी मठाधिपतींच्या इच्छेचे निमित्त करून बाजूला असलेल्या तळ्याकाठी एक मे एकोणीसशे त्र्याण्णव ते सात मे एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी एकशे आठ व्रतस्थाद्वारे एकशे आठ हवनयुक्त गुरुचरित्रांचे पारायण करण्यात आले. या सात दिवसांच्या पारायण काळापैकी पहिले तीन दिवस स्वामी महारोगाच्या स्वरूपात सर्वांच्या साक्षीने या भव्य दिव्य मंडपात वावरत होते व महाप्रसाद घेत होते. एक महारोगी मंडपात वावरतोय याची कुजबूज सुरू झाल्यामुळे व काही तक्रारींचे सूर ऐकू आल्यामुळे सेवकांनी त्या व्यक्तीला बाहेर काढले. चौथ्या दिवसाच्या दुपारचा महाप्रसाद सेवकांनी त्याला बाहेर दिला. दुर्दैवाने कोणाच्याही लक्षात आले नाही की प्रत्यक्ष आपण श्री स्वामींनाच बाहेर घालवत आहोत. दुपारी वामकुक्षीसाठी मठाधिपती सहज लवणले असताना श्रमामुळे डोळा लागताच स्वामींनी त्यांना दृष्टांत दिला की मी तीन दिवस मंडपात होतो, परंतु आज मात्र मला महाप्रसाद बाहेर देण्यात आला. जाग येताच त्यांनी सर्व सेवेकरींना बोलावून विचारले, तुम्ही आज कुणाला बाहेर काढलं का? सगळे घाबरत घाबरत नाही म्हणाले, परंतु त्यातील एकजण म्हणाला, लोकांच्या तक्रारीमुळे एका महारोग्याला आम्ही बाहेर काढले. त्यांना उपाशी पाठवले नाही, महाप्रसाद दिला, पण बाहेर शाळेजवळ. ताबडतोब सर्वांना घेऊन त्यांच्या शोधासाठी मठाधिपती मिळेल ते वाहन घेऊन निघाले. चारी दिशेला शोधाशोध करण्यात आली, परंतु ते कुठेही दिसले नाहीत. पारायण काळात गावातील व वाडीवरील मुलांवर कोर्टाचे वॉरंट आले होते. ही मुले सर्व जेवण वाढण्यापासून सर्व कामे करायची. सर्वजण सेवेकरी म्हणून कामे करत होती. अंदाजे बावीस ते पंचवीस जणांवर खोटे आरोप लावण्यात आले होते आणि खोट्या आरोपांमुळे त्यांना तुरुंगात जावे लागले असते. त्यामुळे मंडपातील सर्व कामांची गैरसोय झाली असती. पण स्वामी कृपेमुळे समोरच्यांना केस मागे घ्यावी लागली आणि ही आनंदाची बातमी सांगण्याकरता कर्जत ते पळसदरी सर्वजण एकमुखाने श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा गजर करीत मंडपात पोहोचले आणि सर्वांना त्यांच्या लीलेची खात्री पटली. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याची प्रचिती मिळाली. पारायण समाप्तीच्या दिवशी म्हणजे सात मे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी समाप्तीची आरती संपता संपता विजेचा कडकडाट व्हावा असा आवाज झाला व स्वामींच्या फोटोतला हार इतका लांब झाला की समोर आरतीला उभ्या असलेल्या सर्व मुलांच्या गळ्यात पडला.
स्वामींनी त्या ठिकाणाहून प्रस्थान केल्याची जणू काही खूणच होती. असे एक ना अनेक दाखले तुम्हाला मठामध्ये लिहिलेले दिसतात, ज्यातून आपल्याला जाणवतं की आजही श्री स्वामी समर्थ विविध रूपामध्ये येऊन आपल्या भक्तांना दर्शन देत असतात.
सो जय श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आता पळसदरीच्या मठाच्या इथून आम्ही निघालो. तर मित्रांनो, मठ अतिशय सुंदर आहे. आतमधलं जे वातावरण आहे ते खूप आल्हाददायक आहे. अतिशय मन प्रसन्न करणारं वातावरण आहे. तुम्ही एकदा तरी इथे व्हिजिट करा. आणि मी सांगेन की सुट्टीच्या दिवशी न येताना एखादा मधला दिवस काढा आणि या, जेणेकरून तुम्हाला इथे अजिबात गर्दी भेटणार नाही. आणि जर तुम्हाला महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही गुरुवारी किंवा रविवारी येऊ शकता, त्या दिवशी इथे महाप्रसाद असतो. किंवा जर तुम्हाला एखादा स्वामी समर्थांचा प्रोग्राम अटेंड करायचा असेल, म्हणजे भजन आरती, तर त्या टायमाला तुम्ही येऊ शकता. सो आता आम्ही इकडनं निघालो, खूप प्रसन्न वाटलं एकदम. असं ना सगळं ताण, सगळं टेन्शन सगळं असं निघून गेल्यासारखं वाटतं, एकदम रिलॅक्स वाटतंय. सो आता इथून आता पुढे जायचा प्लॅन आहे. पुढे आम्ही जाणार आहोत आता रिटर्न घरीच, आलो त्याच मार्गाने. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, मी जी काही माहिती दिली ती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींतर्फे नातेवाईकांकडे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन ठिकाणांचे व्हिडिओ घेऊन मी येणार आहे आता. सो या नोटवरती मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. बाय बाय, टेक केअर आणि राईड सेफ.